हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. पंचवीसाव्या श्लोकाचं आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आता पुढे वाचत राहणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर आपण आता पुढे जाणून घेऊया श्रील बलदेव विद्याभूषण काय लिहित आहेत ते. तर त्यांनी लिहिलं आहे पुढे की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत, जे आपण ह्या श्लोकात दुसरी ओळ म्हणजे पहिल्या ओळीत शेवटचे शब्द आहेत बघा, शेवटून दोन शब्द आहेत, गिराम अस्मि एकम अक्षरम. गिराम अस्मि एकम अक्षरम म्हणजे ध्वनीमध्ये अस्मि मी आहे, एकम अक्षरम प्रणव ओंकार आहे तो मी आहे. शब्दांमध्ये मी एक, पदलक्षण प्रणव ओंकार मी आहे. पुढे म्हटलं आहे यज्ञानाम जपयज्ञोस्मी, सर्व यज्ञांमध्ये मी जपयज्ञ आहे, कारण या जपयज्ञामध्ये पशुवध नसतो, कोणतीही हिंसा नसते. तर वैष्णव आचार्य आहेत ते याबद्दल सांगतात की भक्ती संदर्भ या ग्रंथामध्ये जीव गोस्वामींनी लिहिलं आहे की जपयज्ञ हा सर्वश्रेष्ठ यज्ञ आहे, कारण भगवंतांचं नाम घेणं हा जो जपयज्ञ आहे तो करणं अतिशय सोपं आहे आणि त्यामध्ये कोणतीही हिंसा होत नाही आणि या फळाचे या यज्ञाचे फळ सुद्धा खूप लवकर प्राप्त होते. तर असा हा जो जपयज्ञ आहे त्याचं महात्म्य सांगताना जीव गोस्वामी आहेत ते एक सुंदर कथा देतात, ती वाचूया. एक तेजस्वी ब्राह्मण होता, त्याला पाहून एक ब्रह्मराक्षस खायला आला. तर ब्रह्मराक्षस म्हणजे काय? असा व्यक्ती जो आपल्या जीवनात त्यांनी ब्राह्मण म्हणून जन्म घेतला आहे, मात्र त्याचं आचरण चांगलं नाही आहे आणि मृत्यूनंतर तो कोण बनतो आहे? ब्रह्मराक्षस बनतो आहे आणि त्या ब्रह्मराक्षस योनीमध्ये तो मनुष्यांना खाण्याचं कार्य करतो. तर असा हा जो ब्रह्मराक्षस आहे त्यांनी एका तेजस्वी ब्राह्मणाला बघितलं आणि विचार आलं, विचार त्याच्या मनात आला की आता या तेजस्वी ब्राह्मणाला मी खाऊन टाकेन. हा जो तेजस्वी ब्राह्मण आहे त्यांनी जसं या ब्रह्मराक्षसाला पाहिलं त्यांनी लगेचच भगवान विष्णूंचा मंत्र बोलायला सुरुवात केली.
हा जो ब्रह्मराक्षस आहे त्यांनी तो मंत्र ऐकला, विष्णू मंत्र, आणि त्यामुळे त्याच्या मनात जी या तेजस्वी ब्राह्मणाला खाण्याची इच्छा झाली होती ती पूर्णपणे निघून गेली. तर श्रील जीव गोस्वामी या कथे ही कथा सांगून म्हणतात की दुसऱ्या व्यक्तीने बोललेलं भगवंतांचं नाम ऐकून त्या ब्रह्मराक्षसाचं हृदय आहे ते परिवर्तित झालं. तर हा आहे भगवंतांच्या नामाचा, हरिनामाचा, जपयज्ञाचा परिणाम. तर तो जो ब्रह्मराक्षस होता त्याने जर एखादा यज्ञ केला असता तर काय आहे, त्याचा परिणाम एवढा त्वरित होऊन त्याचं हृदय परिवर्तन झालं नसतं. पण हरिनाम हा जो जपयज्ञातला सर्वात श्रेष्ठ सॉरी यज्ञातला सर्वात श्रेष्ठ जे जपयज्ञ आहे, हरिनाम घेणं आहे, तर ते हरिनाम या ब्रह्मराक्षसाने दुसऱ्याच्या मुखातून ऐकलं आणि त्याचं हृदय परिवर्तन झालं. आणि म्हणून हा जो यज्ञ आहे त्यातलं सर्वश्रेष्ठ जपयज्ञ आहे ते भगवंत म्हणतायत मी आहे. पुढे भगवंत म्हणताहेत स्थावराणाम हिमालयः. स्थावराणाम म्हणजे काय आहे, अचल पदार्थांमध्ये. तर आपण ह्या आधीच्या श्लोकामध्ये जर तुम्ही बघाल तर तेविसावा श्लोक आहे, त्याच्यातले शेवटचे दोन शब्द वाचले तर भगवंत म्हणता आहेत मेरुः शिखरीणाम अहम, सर्व पर्वतांमध्ये मेरू मी आहे. तर इथे सुद्धा तेवीस मध्ये पर्वताचा उल्लेख आहे आणि इथे या पंचवीसाव्या श्लोकामध्ये सुद्धा पर्वताचा उल्लेख आहे. तर ह्याबद्दल आपण नीटपणे जाणून घेऊया श्रील बलदेव विद्याभूषण काय लिहित आहेत ते. तर ते लिहित आहेत की भगवंत म्हणतात की स्थावरांमध्ये मी हिमालय आहे. मेरू आणि हिमालय या दोन्ही पर्वतांना वेगवेगळ्या विभूतींमध्ये ठेवलं आहे. कारण मेरू पर्वत आहे तो त्याच्या प्राकृतिक सा साजन सा एक वाक्य आहे ते वाचते, मागचं मागे लिहिलं होतं तात्पर्यात प्रभुपादांनी. मी वाचते आहे तेविसाव्या श्लोकाचा शेवटची ओळ तात्पर्याची. मेरू पर्वत हा त्यातील म्हणजे त्या पर्वतातील प्राकृतिक साधन संपत्तीबद्दल विश्वविख्यात आहे.
आणि हिमालय जो आहे तो आपल्या स्थिरतेमुळे विशिष्ट आहे. तर असा हा हिमालय आहे तो अचल आहे, एकाच ठिकाणी कायम स्थित असतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून आपली पूर्ण झाली आहे. आणि आता आपण या पंचवीसाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचूया. <clears throat> ब्रह्मांडातील प्रथम जन्मलेला जीव ब्रह्मदेव याने विविध योनींच्या विस्ताराकरिता अनेक पुत्र निर्माण केले. तर त्या पुत्रांना काय म्हटलं आहे? महर्षी. तर या पुत्रांपैकी भृगु सर्वात सामर्थ्यशाली ऋषी आहेत. आणि म्हणून भगवंत म्हणतात महर्षीणाम भृगु अहम, मी महर्षींमधला भृगु आहे, अशा रीतीने भगवंत म्हणत आहेत. पुढे वाचते आहे, सर्व दिव्य ध्वनींमध्ये ओंकार हे भगवान श्रीकृष्णांचे रूप आहे. सर्व यज्ञांमध्ये हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जपयज्ञ म्हणजे श्रीकृष्णांचे परमपवित्र रूप आहे. कधी कधी पशुयज्ञांचे विधान केलेले असते. तर आपण वैदिक शास्त्रामध्ये वाचतो की असा पशुयज्ञ करा, परंतु <clears throat> हरे कृष्ण महामंत्राच्या यज्ञामध्ये हिंसेचा प्रश्नच मुळी उद्भवत नाही. तर अनेक सारे यज्ञ आहेत ज्यामध्ये पशूंना पशूंचा वध केला जातो, मात्र हरे कृष्ण महामंत्राचा जो जप करणं आहे, जप यज्ञ आहे, त्यामध्ये अशा हिंसेचा प्रश्नच मुळी उद्भवत नाही. हा यज्ञ अत्यंत सुलभ आणि अति अधिक शुद्ध आहे. तर स्वतः हरिना हे हरिनाम आहे ते परमपवित्र आहे, स्वतः शुद्ध आहे. जो कोणी हे हरिनाम घेतो तोही शुद्ध होत जातो. यामध्ये कोणतीच हिंसा नाहीये. सर्व ग्रहलोकांमध्ये जे काही उदात्त आहे ते सर्व श्रीकृष्णांचेच रूप आहे. म्हणून जगातील सर्वात उंच असा हिमालय पर्वत सुद्धा श्रीकृष्णांचेच रूप आहे. पूर्वीच्या श्लोकात म्हणजे तेविसाव्या श्लोकात मेरू पर्वताचा उल्लेख करण्यात आला होता, परंतु मेरू पर्वत हा कधी कधी हलविता येतो. तर मेरू पर्वताला बलपूर्वक भगवंतांची इच्छा असेल तर त्याला एका जागेपासून दुसऱ्या ठिकाणावर हलवलं जाऊ शकतं, हलवता तो येतो. पण हिमालय पर्वत हा अचल आहे, म्हणून हिमालय पर्वत हा मेरू पर्वताहून श्रेष्ठ आहे. तर याबद्दल समजवलं जातं की खूप खूप वर्षांपूर्वी हे जे पर्वत आहेत त्यांना पंख होते. आणि आपण विचार करू शकतो पर्वत हे किती प्रचंड आकाराने मोठे आहेत. हां, तर असे हे पर्वत त्यांना पंख होते आणि हवं तेव्हा ते पर्वत उडायचे आणि दुसऱ्या ठिकाणी जाऊन विराजमान व्हायचे. पण एवढे जड प्रचंड आकाराने मोठे मोठे पर्वत एका ठिकाणी उठून पंखाने पंख फडफडावत दुसऱ्या ठा ठिकाणी जाऊन बसायचे. त्यावेळी दुसऱ्या ठिकाणच्या अनेक साऱ्या वास्तू, इमारती, घरं हे सगळं नष्ट व्हायचं. अनेक लोकं असायची ती त्या पर्वताखाली चेंगरून चेंगरून नष्ट व्हायची आणि ही समस्या वाढायला लागली होती. आणि त्यामुळे इंद्र जो आहे स्वर्गाचा राजा, त्याचं शस्त्र आहे वज्र. तर या वज्राचा वापर करून इंद्राने ही सर्व पर्वत आहेत त्यांचे पंख कापून टाकले, जेणेकरून आता ही जी सगळे पर्वत आहेत ते ज्या ठिकाणी आहेत त्याच ठिकाणी स्थिर राहतील. तर अशा पर्वतांमधला जो हिमालय पर्वत आहे तो इथे दिले आहे अचल पदार्थांमध्ये हिमालय पर्वत मी आहे. भगवंत म्हणत आहेत की अचल पदार्थांमधला हा जो सर्वश्रेष्ठ हिमालय आहे तो मी आहे. तर अशा प्रकारे आपला हा पंचवीसावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.